हॅलो, मी अन्वी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी झटपट अशी आणि चमचमीत अशी बनणारी अंडाकरी थाळी घेऊन आलेली आहे. सो याची रेसिपी मी आता पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी सर्वप्रथम मी इथं राईसपासून सुरुवात करते आहे. सो राईस बनवण्यासाठी इथं मी गॅसची फ्लेम ऑन केली आहे आणि आता यात मी थोडंसं तेल घालणार आहे. एक 2 चमचे होईल एवढं आपण तेल यामध्ये ॲड करायचं आहे. कमी जास्त रिक्वायरमेंटनुसार तुम्ही घालू शकता. आता मी इथं 2 माणसांच्या हिशोबाने राईस आणि इतर जे काही आहे म्हणजे अंडा करी किंवा इतर पदार्थ जे आहेत ते 2 माणसांच्या हिशोबानेच बनवत आहे. सो तुम्ही माणसांच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. सो आता इथं तेल गरम झालेलं आहे. आता इथं मी जिरा घालते आहे. व्यवस्थित जिऱ्याची फोडणी बसली म्हणजे जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर आपल्याला बाकीचे आयटम यामध्ये घालायचं आहे. इथं मी जिरा लसूण राईस बनवत आहे. चवीला खूप छान लागतो. त्यानंतर मी इथं थोडासा किंचित असा हिंग घातलेला आहे, ज्याने खूप छान फ्लेवर येतो राईसला. त्यानंतर मी इथं असं बारीक तुकडे करून लसूण घेतलेली आहे, ती मी इथं ॲड करत आहे. जवळजवळ एक 7-8 लसणाच्या पाकळ्या मी इथं घेतल्या होत्या. त्यानंतर मी इथं उभा चिरलेला कांदा घेतला आहे. एक छोट्या साईजचा मीडियम साईजचा कांदा मी इथं उभ्या स्लाईसमध्ये चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे आपल्याला व्यवस्थित गोल्डन फ्राय होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित गोल्डन फ्राय झाल्यानंतर आपल्याला इथं तांदूळ घालायचा आहे. इथं मी एक अर्धा ते पाऊण तासासाठी तांदूळ भिजत घातला होता. स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा आहे. एक 15-20 मिनिटं जरी ठेवलं तरी सफिशियंट आहे. त्यानंतर हे आता तांदूळ यात घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित त्यात परतून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. म्हणजे जो आपला राईस आहे तो छान फुलतो. त्यानंतर मी इथे धने जिरे पूड घातली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, ज्याने सुद्धा आपल्या राईसला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार यात पाणी घालायचं आहे.
पाणी घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि आपल्याला याच्या एक 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कुकर लावायचा आहे. त्यानंतर थाळीमधला दुसरा पदार्थ आहे जी मी अंडा भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घालत आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. व्यवस्थित आपल्याला गोल्डन फ्राय होईपर्यंत भाजायचा आहे, कारण जेव्हा आपण कांदा अगदी गोल्डन फ्राय होईपर्यंत भाजतो तेव्हा त्याचा पदार्थामध्ये खूप छान असा टेस्ट येतो. सो शक्यतो कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. कांदा इथे व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यानंतर आता इथे मी बारीक चिरलेला एक टोमॅटो यूज करत आहे. एक मीडियम साईजचा किंवा छोट्या साईजचा आपल्याला टोमॅटो घालायचा आहे यामध्ये. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार आपण एकदमच यामध्ये मीठ ॲड करू शकतो. मिक्स करायचं व्यवस्थित आणि टोमॅटो शिजला की त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. त्यानंतर इथे मी काश्मीरी पूड यूज केली आहे, काश्मीरी मिरची पावडर, त्याने खूप छान रंग येतो. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा होईल एवढा गरम मसाला, त्यानंतर हळद एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर धने जिरे पूड घातलेली आहे. आणि आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा म्हणजे त्यातील कच्चेपणा निघून जातो. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. त्यानंतर इथे मी ऑलरेडी अंडी अशी फेटून घेतली होती. फेटून घेतल्याने काय होतं की त्यामध्ये अशा म्हणजे एका ठिकाणी घट्ट होत नाही, व्यवस्थित लम्स होतात त्याच्या आणि भुर्जी खूप छान अशी सुटसुटीत अशी होते. त्यामुळे अंडी नेहमी भुर्जी करताना फेटून वापरावी, जेणेकरून भुर्जी खूप छान अशी सुटसुटीत होते. मिक्स करायचं आपल्याला हे व्यवस्थित. हे आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. पाहू शकताय आपली अंडा भुर्जी किती छान पद्धतीने सुटसुटीत अशी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथं ऑफ करायची आहे. अशा पद्धतीने आपली अंडा भुर्जी बनवून देखील तयार आहे. त्यानंतर आता मी माझा नेक्स्ट पदार्थ बनवणार आहे तो म्हणजे अंडा करी. सो त्यासाठी इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मी 2 मोठे चमचे तेल घालणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की ते आपल्याला लसूण घालायचे आहे. यामध्ये मी इथं बारीक चिरून अशी घेतलेली आहे, तुम्ही ठेचून सुद्धा लसूण वापरू शकता किंवा आलं लसूण पेस्ट जरी वापरली तरीही चालते. लसूण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला इथं बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी 2 मोठेच कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. मी हे 2 माणसांच्याच हिशोबाने केले आहे. तुम्ही तुमच्या घरात जशी माणसं असतील त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट कमी जास्त करू शकता. आता कांदा देखील आपल्याला व्यवस्थित गोल्डन फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आपला कांदा देखील व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यानंतर इथे मी ॲक्च्युली खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. मी घरी न बनवता इथे मार्केटमध्ये अशा पद्धतीचं वाटण तयार मिळतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा खोबऱ्याचं वाटण आपण घरी करतो ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. सो आता इथे आधी मी हे वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले मी ॲड करणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजायचा आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे आता या मसाल्याचा. पुन्हा एकदा असं हलवून व्यवस्थित भाजायचं आहे. त्यानंतर आता मी इथे मसाले ॲड करणार आहे. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे. एक 2-3 चमचे मी इथं घालते, जेणेकरून कलर खूप छान येतो आपल्या करीला. त्यानंतर इथे मी गरम मसाला घातलेला आहे. 1-1.5 चमचा घालायचा आहे आपल्याला इथे गरम मसाला. त्यानंतर थोडीशी हळद, धने जिरे पूड पण आपल्याला घालायची आहे इथे. तसंच मी यामध्ये थोडासा चिकन मसाला देखील वापरलेला आहे. एक मोठा चमचा होईल एवढं मी इथं चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाल्याने अंडा करीला खूप छान फ्लेवर येतो. इवन तुम्ही चिकन मसाल्याऐवजी अंडा करीचा मसाला असतो तो देखील घातला तरी चालेल. आता हे मसाले आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याचा कच्चेपणा पूर्ण घालवायचा आहे. तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करायची आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ आपल्याला करी पाहिजे, त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
मी इथे आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे ऑलरेडी करीमध्ये. मी इथे जास्त दाटसर किंवा अगदी पातळ अशी करी बनवलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तर्री सुटली आपल्या करीला, अंडा करीला. त्यानंतर एक उकळ आल्यानंतर आपल्याला यामध्ये अंडी घालायची आहेत. अशा पद्धतीने अंड्याला भेग मारून आपल्याला अंडा यामध्ये सोडायचा आहे, जेणेकरून मसाला पूर्ण अंड्यामध्ये ऑब्झर्व होईल आणि खूप छान फ्लेवर येईल. मी इथे फक्त 3 अंडी यूज केलेली आहेत करीमध्ये. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये आपल्याला अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. असं मिक्स करायचं आणि एक छान उकळ येऊ द्यायची आहे आता आपल्याला. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. पाहू शकता किती छान असं वाटतंय आपल्याला ही अंडा करी खूप छान आणि टेस्टी झाली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. अशा पद्धतीने आपला अंडा मसाला बनवून म्हणजे अंडा करी बनवून देखील तयार आहे. झटपट होणारी अशी अंडा थाळी मी आता इथं पुढे तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त चमचमीत आणि खमंग अशी अंडा करी थाळी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.